सगे सोयऱ्यांच्या कायद्याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट नाही, त्यामुळे आजपासून आपण पुन्हा आमरण उपोषण करणार आहे, असा इशारा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला. सरकारकडून होणारा दगाफटका समाजाला परवडणार नाही, म्हणून आपण आमरण उपोषण करणार असल्याचे जरांगे यांनी सांगितले. जरांगे पाटील काल बीड आणि अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार होते. ते रात्री श्रीगोंदा येथील जाहीर सभेला संबोधित करणार होते. या दौऱ्यावर निघण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या कुटुंबियांना प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे. ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांचा कायदा आहे. त्या कायद्याची अंमलबजावणी होऊन प्रमाणपत्र वाटप झाले पाहिजे. सगळे सोयऱ्यांच्या कायद्याबाबत सरकारची स्पष्ट भूमिका नाही. सरकारकडून होणारा दगाफटका समाजाला परवडणार नाही, म्हणून आपण आमरण उपोषण करतोय. मी उपोषणाला बसणार म्हटल्यावर आंतरवाली सराटीसह राज्यात दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया गुरुवारपासून सुरू झाल्याची माहिती विभागीय आयुक्तांनी दिल्याचे जरांगे यांनी सांगितले. कोपर्डी खटल्याचा विषय तसाच आहे. हैदराबादचे गॅझेट, सातारा संस्थान व बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेट सरकारने घेतलेले नाही. पंधरा तारखेला अधिवेशन आहे. त्याआधी ही प्रक्रिया दहा तारखेपासून सुरू होणे अपेक्षित आहे. या उपोषणाआधी आंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची महत्त्वाची बैठक होईल. त्यानंतर दहा वाजल्यापासून आमरण उपोषणाला सुरुवात होईल. या उपोषणादरम्यान आपण पाणी व औषधोपचार घेणार नसल्याचेही जरांगे यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी जरांगे यांनी राष्ट्रवादीचे नेते व मंत्री छगन भुजबळ यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधला. मला चॅलेंज देऊ नको, गप्प बस. पाटील असल्यानेच ओबीसीत घुसून आरक्षण घेऊन दाखवलं. गोरगरिबांचं वाटोळं करू नको. तुला लोकांचे वाटोळे करायचे असेल, पण मला ते करायचे नाही. तू असाच बरळत बसला तर नाईलाजाने मला चॅलेंज करावे लागेल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.